आई आई गो, परलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय, यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कणशी ना कणशी येतच मधीन. ये मेल्या प्लास्टिकनी जगणा नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो निळा समिंदर. आणि आता?
आता काय ग?
आता निसता समधीकडे प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
ही मेलीचा नेहमीच आहे. ए, हिला सोडा आणि बघा आपण कया आयलो इथे.
बाई, काय मस्त सजविलंय हॉल.
आणि ते बघ, सगळ्या गौऱ्या सजून आयल्या.
ग बाय, म्हणजे मंगला गौर खेळाला.
आपण काय नाही बोलत बसले आहो? चल खेळायला जाऊ.
चल चल, लवकर चल.
जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया थाटी, रूपाचे देवी माणिकाच्या वाटी, हिरे या मोती ज्योती. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी.
बायला माझ्या नांग पाण्याचा गो, बायला माझ्या नांग पाण्याचा.
बायला माझ्या नांग पाण्याचा ग, बायला माझ्या नांग पाण्याचा.
नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा.
नांग पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांग पाण्याचा न उचलीला हंडा.
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा.
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा?
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा?
तो चकचक सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा. नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना.
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना.
बहिणी संग ताना ग, आनंद मनात मावना.
बहिणी संग ताना ग, आनंद मनात मावना.
करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग.
करीते करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबय तुला.
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तूच ह्यो प्लास्टिकचा कचरा नाल्यान टाकतस?
तुला का करायचंय?
ए, तुमच्या अशा वागण्यामुळेच सगळा निसर्ग आणि समुंदर नुसता प्लास्टिकशी भरलंय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येतंय अडकून.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
मी तर होईन चांदणी, अतीच उंच गगनी. मी तर होईन चांदणी, अतीच उंच गगनी. तिथं तू कैसा येशील र, तुझी माझी भेट कैशी र, तुझी माझी भेट कैशी र.
हे पावलाय देव माझा मल्हारी, हे पावलाय देव माझा मल्हारी. अरे देवा तू थांब र पाव र मल्हारी. अरे देवा तू थांब र पाव र मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. अरे पावलाय देव माझा मल्हारी.
आई माऊलीचा, माझ्या मोठ्या बायांचा. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ए आई, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान सोनियाचा हार ग.
अरे हाथ में गजरा फूलों का हार. ओ चारों आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या. ए आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ए मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतान फिरायला मोटार कार ग.
आपल्या सगळ्यांचा एकच लक्ष, कर्तव्य अजून ध्येय असला पाहिजे, तर आपणच आपल्या पर्यावरणाचा आणि दर्या राजाचा, जो आपल्या सगळ्यांचा पोशिंदा म्हणून ओळखला जात आहे, जो आपल्याला वर्षानुवर्षे मावऱ्यांच्या रूपान खजिना कायमस्वरूपी देत आलाय. पर्यावरणाची, दर्या राजाची स्वच्छता, वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान हाय.